शिवसेनाच खोपोलीचा विकास करू शकते आणि तो कसा करणार याचे मॉडेल सेनेचे उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे. पहा काय म्हणतात राहुल गायकवाड. काय नेमका हा तुमच्या डोक्यातला युथ म्हणून विकास आहे खोपोलीचा, कसा नेमका असेल?
शिवसेनेची सत्ता खोपोली शहरावर येणार आहे हे शंभर टक्के आहे. सत्ता आल्यानंतर पहिले आमचं उद्दिष्ट असणारे युवकांसाठी शिवसेना भरीव काम करेल. दुसरी गोष्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्ते जे आज डांबरीकरणाचे रो दरवर्षी आठ कोटी नऊ कोटीची कामं केली जातात, आम्ही एकदाच काम करणार. R C C R C C R C C काम असं असणार ते का तुम्हाला दहा वर्ष पुन्हा बघायची गरज नाही. पैसे एकदाच लावणार आम्ही त्या गोष्टीवर, पण दहा वर्ष पुन्हा त्या त्याच्यासाठी आर्थिक तरतूद करण्याची गरज पडणार नाही. ज्याप्रमाणे कर्जत नगरपालिकेमध्ये सर्व रस्ते काँक्रिटीकरण केले गेले, मग खोपोली नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत का ना झाले? कर्जतमध्ये सत्ता यांचीच आहे, खोपोली नगरपालिकेत सत्ता यांचीच आहे, मग खोपोलीत का झालं नाही ही गोष्ट? आणि ते आम्ही पूर्ण करू. आणि लोकांचा विश्वास शिवसेनेवर इतका वाढलेला आहे मागच्या काही दिवसापासून, आणि शिवसेनेचं नेतृत्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, मतदारसंघातील इतकं उत्कृष्ट आहे आता का युवकांना आमच्यासारखी जे शिवसेनेमध्ये मागील वर्षभरापासून जो प्रवेश झालेले आहेत, आमच्यासारख्या युवकांना, आमच्यासारख्या नवीन प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना शिवसेना इतक्या प्रेमाने आणि व्यवस्थितरित्या हाताळत आहे का कोणाचाही कुठल्याही प्रकारे अपमान आणि कुठल्याही प्रकारे वाईट पद्धतीची वा वागणूक शिवसेनेत युवकांना दिली जात नाही. माझं तर युवकांना आव्हान आहे का तुम्ही भविष्याच्या दृष्टीने शिवसेनेकडे तुमचा कल राहिला पाहिजे, कारण की आमच्यासारख्या लोकांना जर इतका मान सन्मान मिळाला असेल तर भविष्यात शिवसेनेमध्ये सर्वांना मान सन्मान दिला जाईल. आणि खोपोली शहरामध्ये जो कचऱ्याचा मोठा प्रॉब्लेम चालू आहे, तुम्ही कुठेही जा, कचरा इतका वाढलेला आहे का रस्त्यावर कचरा आलेला आहे, रस कुत्रे, मांजरी ह्या बिचाऱ्या ते सगळं कचरा घेऊन रस्त्यावर टाक येतात. तो कचरा जर एका ठिकाणी डंप केला गेला व्यवस्थित आणि त्याचा ट्रीटमेंट व्यवस्थित केली गेली तर कचरा हा रस्त्यावर दिसलाच नाही पाहिजे. तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जा, मग महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकेत जा, नगरपालिकामध्ये नगरपालिकामध्ये जा, इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे. पण खोपोली शहरामध्ये हे नियोजन का होत नाही आहे? का नेतृत्वामध्ये काही प्रॉब्लेम आहे का अधिकाऱ्यांमध्ये काही प्रॉब्लेम आहे? ह्याचा सोक्षमोक्ष शिवसेना नगरपालिकेत घुसल्यानंतर लोकांसमोर आणेल. राजकीयदृष्ट्या लोकांची इच्छाशक्ती नाही आहे का अधिकाऱ्यांची इच्छा इच्छाशक्ती नाही आहे काम करायची? शिवसेना ह्या पद्धतीने काम करणार आहे. शिवसेना ऐंशी टक्के समाजकारणच करणार आणि वीस टक्के राजकारण शंभर टक्के करणार. पण युवकांसाठी आणि खोपोलीच्या नागरिकांसाठी शिवसेना एक सुंदर आणि स्वच्छ खोपोली शहर निर्माण करून देणार.
खोपोली शहरामध्ये एम ई सी बीची लाईन असो, पिण्याच्या पाण्याची लाईन असो किंवा ह्या इंटरनेटच्या येणाऱ्या नवीन केबल असो, ह्याच्यासाठी राज रोजप्रमाणेपणे रस्ते खोदले जातात, का का त्याच्या बाजूने क्रॉसिंग केली जाते, मध्ये रस्त्याच्या मधून पाईपलाईन टाकली जाते. याची काही एक गरज नाही आहे. तुम्ही सी बी डीला जा, तुम्ही त खारघरला जा, तुम्ही व वाशीच्या पूर्ण महान नवी मुंबई महानगरपालिका सगळे ड्रेनेज लाईन चेक करा तुम्ही जाऊन. त्यांनी आर सीचे गटार पाणी ह्याच्यामध्ये आर सीचे गटारं बांधतात ते लोकं आणि त्याच्यामध्ये अँगल सोडतात आणि अँगल सोडून त्याच्यावर सगळ्या पाईपलाईन असो, केबल असो, इंटरनेटच्या केबल असो किंवा दुसरं कुठली जी वस्तू जा जी खोदून न टाकता त्या आर सी सीच्या गटारामध्ये चॅनल टाकून त्याच्यामधून तिला रेलिंग रेलिंग केली जाते पूर्ण आणि रेलिंगवर सगळी पाईपलाईन ओपन असते. म्हणजे भविष्यात काम करायचं झालं तर रस्ता खोदायची गरज नाही. गटारामध्ये स वरती स्लॅब टाकलेले असतात, काही ठिकाणी झाकणं लावली असतात. झाकण खोलायचं, जिथं जा जायचं तिथलं पा पा पाईप जो लिकेज असेल किंवा वायर लिकेज असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तिथल्या इथं करायचं, रस्ता खोदला जा जाणारच नाही. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही सी बी डीपासून बेलापूरपासून नवी मुंबईपर्यंत जा, नवीन बांधलेली ड्रेनेज लाईन कशा आहेत याचा अभ्यास करा आणि तुम्ही डोळ्याने बघू शकता त्या गोष्टी. जर ते करू शकतात तर खोपोली नगरपालिका का नाही करू शकत? शिवसेना पुढची जी काही गटारं बांधली जातील खोपोली नगरपालिकेची प्रभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आर सी सीच्या ह्याच्यामध्ये रेलिंग केली जाईल चॅनलची आणि सगळ्या पाईपलाईन, पाण्याच्या पाईपलाईन असो, एम ई सी बीची लाईन असो किंवा दुसरी कुठल्या वेगळ्या इंटरनेटच्या लाईन असो, सगळ्या त्या गटराच्या आतून अंडरग्राऊंड टाकल्या जातील. म्हणजे भविष्यामध्ये दुरुस्ती करताना मग तोडायची गरज नाही गटार, आणि गटार तोडायची पण गरज नाही, रस्त्याला मग हात लावायची गरज नाही. मागच्या दहा पंधरा वर्षापासून खोपोली शहरामध्ये विरोधी पक्षाची सत्ता आहे. शिवसेनेची सत्ता गेल्या पंधरा वर्षामध्ये खोपोली शहरामध्ये नाही आहे. खोपोली शहरामध्ये शिवसेनेची सत्ता आल्यानंतर खोपोली शहरांना च्या नागरिकांना प्राथमिक सुविधा म्हणजे बेसिक सुविधा त्या पुरवण्याचं काम आम्ही पहिलं करणार. नंतर स्मार्ट सिटीच्या लेवलला स्मार्ट सिटीच्या लेवलला आम्ही आर्किटेक्ट आणि इंजिनियर अपॉइंट करू चांगले खोपोली शहरासाठी, आणि ते लोक नियोजन करतील खोपोली शहराचं. जसं टी चंद्रशेखर साहेबांनी ठाणे शहराचं नियोजन केलं, तिथल्या लोकल आर्किटेक्ट आणि लोकल इंजिनियरना पकडून त्यांच्याकडनं आराखडा तयार करून घेतला ठाणे शहराचा. आणि आज ठाणे शहर तुम्ही बघा, इतकं पॉप्युलेशन वाढून पण ठाणे शहर आज सुटसुटीत दिसतं तुम्हाला. कशामुळे दिसतंय? भविष्यामध्ये खोपोलीमध्ये लोकसंख्या वाढणार आहे, त्या दृष्टीने आम्ही नगरपालिकेमध्ये लोकल आर्किटेक्ट, लोकल इंजिनियर आणि मुंबई पुण्यातले चांगले कन्सल्टंट लोकं नेमून त्यांच्याकडनं खोपोली शहराचा स्मार्ट सिटीच्या प्रमाणे आराखडा तयार करू आणि त्या दृष्टीने पुढील पाच वर्षामध्ये काम करू.
आमचं विजन हे असणार आहे का खोपोली शहर स्मार्ट सिटी झालं पाहिजे. आज खोपोलीमध्ये इंडस्ट्री आहे, खोपोलीमध्ये तालुक्यामध्ये आज एकशे सत्तर इंडस्ट्री ॲक्टिवेट आहेत, तरी खोपोलीचा मुलगा, खोपोलीचा युवक हा मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये कशाला कामाला जातो आहे? खोपोली शहरामध्ये मोठ्या मोठ्या इंडस्ट्री असता असतानाही कुठल्याही गो युवकांना खोपोलीतल्या त्या ह्याच्यामध्ये स्थान दिलं जात नाही. तर अशा वेळेला खोपोलीचे युवक मुंबई पुण्यामध्ये जात आहेत. आज तुम्ही कॉलेजची हालत बघा, खोपोली शहरा खोपोलीमध्ये तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण असतानाही कर्जत तालुक्यामध्ये मोठी मोठी कॉलेज आली, खोपोली शहरामध्ये मोठं कॉलेज आलेलं नाही आहे. खोपोलीतलं असलेलं आमचं पॉल डिप्लोमाचं पॉलिटे कॉलेज जिथं मी शिक्षण घेतलं, इतकं सुंदर नियोजन शिक्षण तिथं भेटलं आम्हाला, त्याच्यामुळे आमचं भविष्य घडलं. पण आता मागच्या चार वर्षापासून पॉलिटेक्निक बंद पडलं आहे. येणारी नवीन पिढी खोपोली शहराची कशी काय इंजिनियर बनणार? खोपोली शहरामध्ये जर जागा अवेलेबल आहे, लोकसंख्या अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, मग खोपोली शहरामध्ये शिक्षणाची व्यवस्था का चांगली नाही? याचं उत्तर लोकांनी सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे. आज लोकं मतदान करताना लोकांनी त्यांच्या दारी जर सत्ताधारी येत असतील तर त्यांना हे प्रश्न विचारा लोकांनी, का तुम्ही चालू असणारं पॉलिटेक्निक आज बंद करायची वेळ का आली? खोपोली शहरामध्ये बकाळ अवस्था का झालेली आहे? हे विचारा त्या लोकांनी आणि विचार करूनच त्या लोकांना उत्तर द्या आणि मतदान करा. आमचं हीच अपेक्षा आहे. शिवसेना हा चांगला पर्याय तुमच्याकडे ठेवलेला आहे. माननीय भारतीताई था फाळे यांच्या रूपाने नगराध्यक्षाचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. माननीय महेंद्रजी थोरवे हे आज कर्जत खालापूरचं नेतृत्व करतायत. विजयभाऊ पाटील, तालुक्याचे उमेश गावंड तालुका प्रमुख आणि तालुक्याचे असंख्य जुने शिवसेनेचे पदाधिकारी आज शिवसेनेच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. शिवसेना ताकदीनिशी उतरलेली आहे आणि शिवसेना हिची युती कोणाबरोबरही नाही. दोन वॉर्डामध्ये आमची एक मैत्रीपूर्ण युती युती झालेली आहे काँग्रेसबरोबर. बाकी शिवसेना सव्वीस वॉर्ड सव्वीस ठिकाणी स्वतःच्या जीवावर, म्हणजे एकट्याच्या जीवावर शिवसेना लढत आहे आणि लोकांचा पाठिंबा शिवसेनेला वाढत आहे. हा तुम्ही रस्त्यावरच्या फिर फिरणाऱ्या रॅलीला किंवा तुम्ही बसस्टॉपला बसा, हॉटेलला चहा प्यायला बसा किंवा ट्रेनमध्ये प्रवास करा, तुम्हाला आज लोकांच्या मनामध्ये शिवसेनाचाच नाव दिसतंय. लोकं म्हणतात शिवसेनेला आपण निवडून दिलं पाहिजे, काहीतरी बदल होईल. ह्या दृष्टीने माझं आव्हान आहे खो खोपोलीकरांना का शिवसेनेला भरघोस मताने निवडून द्या. आम्ही तुमचं कामं करण्यासाठी निवडून आमचे आलेले प्रतिनिधी असतील, जे नगरसेवक झालेले लोकं असतील, ते तुमच्यासाठी नगरसेवक नसून तुमच्या घरातलाच व्यक्ती आहे. तुम्ही त्याला कधीही उठून आणू कुठलंही काम करू शकता आणि तुम्हाला त्याच्यात त्याच्यामध्ये पण काही अडचण आली तर शिवसेनेचे पदाधिकारी सक्षम आहेत, तुम्ही त्यांच्याकडे त्यांची नोंद करा, तुमचं सगळी कामं केली जातील. आणि शिवसेना खोपोली शहर शहरावर दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये भगवा शंभर टक्के फडकवणार.